Shiv Shakti Prarthana ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार ज्योतिषशास्त्राप्रमाणे की आपल्या तिजोरीमध्ये पैसे स्थिर राहण्यासाठी, पैशांमध्ये वाढ होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. त्याच्यातलाच पहिला उपाय म्हणजे हे सगळे जे उपाय आहे ते ज्योतिषशास्त्राप्रमाणे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्याच्यातला पहिला जो उपाय आहे तो म्हणजे आपल्या घरातला मेन म्हणजे कपाट. ती कपाट जी असते ती नेहमी व्यवस्थित दिशेलाच ठेवायची, तरच आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे त्या पैशामध्ये वाढ होत असते. ती म्हणजे बघा, नेहमी आपली जी कपाट असते ती दक्षिण दिशेच्या भिंतीला ठेवायची आणि उत्तरेकडे उघडेल अशा पद्धतीने ते ठेवायचे आहे. असं ठेवल्याने, कारण की ती जी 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 दिशा असते ती ल कुबेरदेवांची दिशा असते आणि त्या दिशेला जर आपण अशा पद्धतीने ठेवलं वास्तुशास्त्राप्रमाणे तर नक्कीच आपल्या पैशांमध्ये वाढ होत असते. दुसरं म्हणजे तिजोरीमध्ये अशा शुभ वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे. बघा, शुभ वस्तू म्हणजे मी तुम्हाला सांगते, पहिलं म्हणजे लक्ष्मी माता जी बसलेली असते कमळावर त्याचा फोटो तो ठेवायचा असतो. दुसरं म्हणजे कुबेरदेवांचे नाणं असेल किंवा कुबेरदेवांचे यंत्र असेल किंवा फोटो मूर्ती असेल छोटी ती ठेवली तरी चालेल, ते ठेवायचं आहे. परत ना कमलगठ्ठेचे मणी ठेवायचे आहे. दुसरं म्हणजे हळदी कुंकू अक्षदा ह्या सुद्धा ठेवायच्या आहे आणि तुळशीची पानं आपल्याला ठेवायची आहे किंवा मंजुरा ठेवायची आहे. या गोष्टी आपण एका तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. नंतर तुम्ही तिजोरीमध्ये पैसे, तुमचे डाग दागिने हे सुद्धा ठेवू शकतात. अशा वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचे, तिसरं गोष्ट सांगते. तिसरं म्हणजे ज्या वेळेस आपण ह्या सगळ्या वस्तू आपल्या तिजोरीमध्ये ठेवतो तर त्या ठिकाणी एक आरसा ठेवायचा. त्या आरशामधून त्या संपूर्ण वस्तू म्हणजे ते जे नोटा आहे, दागिने आहे त्या आरशामधून दिसायला पाहिजे. म्हणजे असं केल्याने वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये वाढ होते, ते वाढत जातं. तर अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहे वास्तुशास्त्राप्रमाणे. दुसरं म्हणजे पौर्णिमा आली किंवा गुरुपुष्य गुरुपुष्य अमृत आलं, गुरुवार आला किंवा इतर चांगला दिवस आला, त्या दिवशी आपली तिजोरी उघडायची आणि ती तिजोरी उघडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा असतो, तो म्हणजे तुपाचा दिवा. तुपाचा दिवा लावायचा आणि थोडा वेळ राहू द्यायचा आणि नंतर ना उचलून घ्यायचा. मध्ये ठेवायचा नाही, दिवा मध्ये ठेवायचा नाही, दिवा बाहेरच ठेवायचा आहे. थोडा वेळ ठेवायचा, धूप दाखवायचा आणि उचलून घ्यायचा. असं केल्याने सुद्धा तुमच्या लक्ष्मीमध्ये वाढ होते. तिसरं म्हणजे बघा, आता जी आपली तिजोरी असते त्या ठिकाणी नेहमी असे शुभ दिवस असतात, गुरुपुष्यामृत असतो, गुरुवार असतो किंवा आता हे आहे पौर्णिमा आहे, त्यावेळेस काय करायचं, आपली जी तिजोरी आहे त्या ठिकाणी गुगुळचा धूप दाखवायचा, भीमसेन कापूरचा धूप दाखवायचा. नंतर तुमच्या घरामध्ये जर अत्तर असेल, चांगल्यातलं अत्तर असेल तर अत्तर लावायचं आणि ती तिजोरी स्वच्छ करून घ्यायची. मग ज्या ठिकाणी सुगंध असतो, चांगला वातावरण निर्माण झालेलं असतं, म्हणजे सुगंधित वातावरण असतं, त्या ठिकाणी लक्ष्मी माता आकर्षित होते, लक्ष्मी माता येते, असं सुद्धा वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे काळजी घ्यायची आहे. कधीही आपली जी तिजोरी असते त्या ठिकाणी लाल कलरचा कापडच टाकायचा आहे किंवा पिवळा किंवा लाल कलरचा कापड तुम्ही टाकू शकतात.
पण पिवळा आणि लाल कलरचा कापड अत्यंत शुभ सांगितलेला आहे. ज्या ठिकाणी आपली तिजोरी असते त्या ठिकाणी ठेवायचा असतो आणि त्यावर ह्या सगळ्या वस्तू ठेवायच्या असतात. तिसरं म्हणजे ज्या वेळेस सकाळच्या टायमाला, आता सकाळच्या टायमाला आपण तिजोरीजवळ जातो, तिजोरीजवळ म्हणजे आपली कपाट असते त्याच ठिकाणी आपली तिजोरी असते. मग आपण रोज झाडू वगैरे मारत असतो किंवा तिजोरीजवळ जात असतो कपाटीजवळ, तर त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने धनामध्ये वृद्धी होते, भाग्य उदय होतो आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरातले जे धन आहे ते वाढायला लागतं असं म्हटलं गेलेलं आहे. तर काय करायचं, मंत्र म्हणायचा. मंत्र कोणता म्हणायचा? हा लक्ष्मी मातेचा अत्यंत प्रिय मंत्र आहे. श्री ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. लक्ष्मी म्हणजे त्या तिजोरीजवळ रोजच्या रोज तुम्हाला म्हणायचा आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. दुसरं म्हणजे आता आपली जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये आपल्याला अशा वस्तू ठेवायच्या नाही ज्याच्याने लक्ष्मी माता नाराज होईल. आता दुसरं वस्तू म्हणजे तुटलेली म्हणजे नाणे, जास्त जी खणखण करणारी नाणे आहे म्हणजे डॉलर, त्या ठेवायचे नाही, डॉलर ठेवायचे नाही, परत न चावे ठेवायचे नाही, फाटलेले तुटलेले जे बिल आहे, लाईट बिल आहे, कागद आहे गोळा केलेले ते ठेवायचे नाही. नंतर ना त्यामध्ये आपल्याला जी यंत्र वगैरे असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तुटलेला असेल, भंगलेला असेल तो सुद्धा त्यामध्ये ठेवायचा नाही. आणि लोखंडाची वस्तू आहे ती तर मुळीच ठेवायची नाही. या ज्या गोष्टी आहे त्या आपल्याला पालन करायच्या आहे, वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या नाही. आणि दुसरं म्हणजे बघा, ज्या वेळेस आपण तिजोरीतला जो सामान असतो तो नेहमी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो काढायचा. तो कधी काढायचा, ज्यावेळेस शुभ दिवस असतो त्या दिवशी किंवा महिन्यातून दोन वेळेस तुम्ही काढलं तरीसुद्धा चालेल. आणि स्वच्छ पुसून घ्यायची. तिला पुसल्यानंतर ते कशाने पुसायची ते तुम्हाला सांगते. ती नेहमी गोमूत्राने पुसायची असते. गोमूत्राने पुसल्यानंतर त्या ठिकाणी कापड टाकायचा आणि त्यावर त्या वस्तू ठेवून स्वच्छ करून त्या वस्तू पंधरा दिवसामध्ये महिन्यामध्ये साफ करायच्या आहे. असं केल्याने निश्चितच तुमच्या घरातल्या लोकांची प्रगती होईल, तुमच्या पैशामध्ये वाढ होईल. हे वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे, ज्योतिषशास्त्राप्रमाणे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करून बघा, अनुभव घेऊन बघा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. माझा चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.